कोवाड काॅलेजच्या अदिनाथ विभुतेची आंतरविभागीय मैदानी स्पर्धेत निवड. शिवाजी विद्यापीठाच्या मैदानावर संपन्न झालेल्या कोल्हापूर विभागीय मैदानी स्पर्धेत कोवाड कॉलेजच्या आदिनाथ विभुते बी ए भाग एक या खेळाडूने चारशे मीटर धावणे सुवर्णपदक आणि चारशे मीटर अडथळा या क्रीडा प्रकारात रौप्य पदक मिळवून घवघवीत यश संपादन केले. यामुळे त्याची दिनांक तीन ते पाच डिसेंबर चोवीस रोजी होणाऱ्या शिवाजी विद्यापीठ आंतर विभागीय मैदानी स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी सर्वोदय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष एन एस जांभळे, सचिव माननीय एम व्ही पाटील, संस्थेचे सर्व पदाधिकारी, प्राचार्य एम एस पवार मॅडम, महाविद्यालयातील प्राध्यापक व इतर कर्मचारी वर्ग यांचे मोलाचे सहकार्य लाभले. क्रीडा मार्गदर्शक प्राध्यापक आर टी पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल त्याचे अभिनंदन करण्यात आले. पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.